बेलसर माळशिरस करहामाईच्या पावन प्रवाहाने समृद्ध आणि शेतकरी राजाच्या मेहनतीने घडलेला हा भाग. या मातीतून उभा राहिलेला एक तरुण नेता गौरव विजयराव कोलते.
शेतकरी कुटुंबातून आलेले, शिक्षणाने सक्षम आणि कार्यानं जनतेशी जोडलेले गौरव कोलते यांनी नेहमी एक गोष्ट स्पष्ट ठेवली, सत्ता नाही, सेवा महत्वाची.
आजपर्यंत त्यांनी आपल्या भागासाठी अनेक विकास कामांमध्ये सक्रिय सहभाग घेतला आहे.
पिसर्वे गावातील रस्त्यांचे काँक्रिटीकरण करून गावातील दळणवळण अधिक सुकर आणि सुरक्षित करण्यासाठी पुढाकार घेतला.
सासवड ते भुलेश्वर PMPL बस सेवा सुरू करण्यात येऊन नागरिक, विद्यार्थी आणि महिलांचा प्रवास अधिक सोपा झाला.
शेतकरी बांधवांसाठी मेळावे, मार्गदर्शन आणि आधुनिक शेतीविषयक उपक्रम यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नवी दिशा देण्याचे काम केले.
कोरोना काळात जेव्हा अनेक कुटुंबे संकटात होती, तेव्हा गरजू नागरिकांना अन्नधान्य, औषधे व मदत सामग्री पोहोचवण्याचे काम त्यांनी केले. आरोग्य हीच धनसंपदा या विचाराने आरोग्य शिबिरांचे आयोजन करून अनेकांना दिलासा दिला.
विद्यार्थ्यांसाठी शाळांमध्ये भेटी, साहित्य वाटप आणि पोषण आहार या गोष्टींवरही गौरव कोलते यांनी लक्ष केंद्रित केलं. गावातील तरुणाईला ऊर्जा आणि दिशा मिळावी म्हणून कुस्तीला प्रोत्साहन, क्रीडा स्पर्धा आणि क्रिकेटचे आयोजन असे उपक्रम त्यांनी सातत्यानं राबवले.
तसेच समाजात एकोपा टिकावा म्हणून विविध सण उत्सवांमध्ये सर्वधर्मीय सहभाग ठेवत एकतेचा संदेशही कायम दिला.
आज बेलसर माळशिरस भागाला गरज आहे अशाच कर्तृत्ववान, अभ्यासू आणि काम करणाऱ्या नेतृत्वाची.
दर्जेदार रस्ते, शुद्ध पिण्याचे पाणी, आरोग्य व शिक्षण सुविधा, शेतकऱ्याला बाजारपेठेचं बळ आणि तरुणांसाठी रोजगाराच्या संधी.
या सर्व गोष्टींचा विकासाचा आराखडा गौरव कोलते यांच्या ध्येयात स्पष्ट दिसतो. म्हणूनच बेलसर माळशिरस गटातून पुणे जिल्हा परिषद सदस्यपदासाठी गौरव विजयराव कोलते हे जनतेच्या सेवेसाठी सज्ज आहेत.
कार्याचा अनुभव, जनतेशी थेट संवाद आणि विकासाची ठाम भूमिका या नेतृत्वाला आपला विश्वास आणि साथ द्या. बेलसर माळशिरसचा विकास आता अधिक वेगाने.
लक्षात ठेवा, येणाऱ्या 5 फेब्रुवारीला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून गौरवभाऊ कोलते यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. लक्षात ठेवा, गावाच्या प्रगतीसाठी, विकासासाठी एकच सक्षम पर्याय म्हणजेच गौरव विजयराव कोलते. चिन्ह घड्याळ, घड्याळ, घड्याळ.